दिसतो. मंगळ ग्रहावर यान गेलेलं आहे, चंद्रावर गेलेलं आहे. म्हणजे विज्ञान कुठं पोहोचलंय? ग्रहांपर्यंत. आणि कुठला ग्रह कुठे आहे आणि तिथं काय कार्य चालू आहे हे सगळं विज्ञानाने अभ्यासलेलं आहे. सूर्यापासून मंगळाचं अंतर किती आहे, पृथ्वीपासून चंद्र किती लांब आहे, त्याचं मोजले मोजमाप झालेलं आहे. गुरु किती ग्रह लांब आहे, मंगळ कुठल्या दिशेला आहे, शुक्र कुठल्या दिशेला बसलेला आहे, म्हणजे चंद्र कुठल्या दिशेला बसलेला आहे, बुध कुठं आहे, गुरु सगळ्यात मोठा ग्रह आहे, त्याचं बी मोजमाप झालेलं आहे. हे आपल्या ऋषीमुनींनी ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. आता फक्त विज्ञानाने त्याचं जाऊन तिथपर्यंत त्याचं प्रमाण आणलेलं आहे. हाच फरक आहे, बदल काहीच नाही. जे आपल्या पूर्वजांना माहित होतं तेच विज्ञानाने केलेलं आहे. बरोबर आहे की नाही? हा
गुरुवांच्या त्याच्यावर विज्ञान चाललं, मागच्या त्याच्यावर चाललोय.
हम्म हा तर अशा पद्धतीचं हे ग्रह ह्या ब्रह्मांडामध्ये आपल्याला भेटत असतात आपल्या जीवाला. बरोबर आहे की नाही? सूर्याचं काय काम आहे?
प्रकाश देणे.
सूर्य प्रकाश देतो आणि आपल्याला ऊर्जा देतो. चंद्र आपल्याला शीतलता देतो. प्रत्येक ग्रहाचं दोन काम आहे. वाईट असेल तर तो आपल्याला उष्ण बनवतो चंद्र सूर्य, चंद्र शीतल असेल तर तो आपल्याला विरुद्ध दिशा आहे. म्हणजे प्रत्येक ग्रहाला दोन कामं दिलेले. तो जर खराब असेल तर खराब देतो, चांगला असेल तर चांगलं देतो. मंगळ काय करतो आपल्याला? मंगळ करतो, आणि खराब असेल तर तो अमंगल करतो. बरोबर आहे नाही? बुध आपल्याला बुद्धी देतो आणि न जर जर खराब असेल तर तो येडा येड येड लावतो, म्हणजे विना बुद्धीचं करून टाकतो. म्हणजे आपण म्हणतो येड, याचं काय नाही, याची बुद्धी खराब झाली, त्याचा बुध खराब आहे, कारण त्याच्या पत्रिकेमध्ये बुध आणि रवा आला. हे ज्योतिषशास्त्र सांगते. एवढा अभ्यास मी तुम्हाला सांगणार नाही, थोडक्यात थोडक्यात तुम्हाला सांगतो. गुरु काय करतो आपल्याला? गुरु आपल्याला श्रेष्ठ बनवतो, मार्गदर्शन करतो. म्हणजे यथार्थीत एखाद्याला समजा गुरु म्हणजे काय, एखादा मित्र भेटला, जाय रे तिथं चांगली कम मोठी कंपनी, तिथं तुला चांगला बारदानाचा बिझनेस भेटेल, हा झाला गुरु.
मार्गदर्शक.
आणि दुसरा गुरु काय म्हणतो, जाय नाही जाय देशी प्यायला. असे दोन गुरु आहेत.
बरोबर.
म्हणजे आपल्या जीवनामध्ये चांगला गुरु, खराब खराब गुरु काय करतो, खराब मित्र भेटवतो, आणि चांगला गुरु चांगला आहे.
चांगलं.
म्हणजे आपला गुरु खराब आहे याचा अर्थ, म्हणून आपला तो गुरु इथं चांगला झाला पाहिजे, म्हणून ती पूजा आहे. शुक्र काय करतो आपल्याला? शुक्र ताकद देतो. काय देतो? ताकद. तुमचा आमचा जन्म शुक्रामुळे झालेला आहे, बरोबर की नाही? आपल्यात जर ताकदच नसेल तर ते होणार नाही. म्हणून शुक्र आपल्याला बघा, मुस्लिम लोक बघा शुक्र प्रबळ होण्यासाठी फार काही खातात आणि शुक्रवारीच ते पूजा करतात, कारण त्यांना संतती वाढवायची.
पूजा करतात, बरोबर. जुम्मा.
म्हणजे शुक्र आपल्याला काय पाहिजे? आपल्या बी घरात शुक्र पाहिजे, आपल्याला बी चार चार पाच पाच पोरं झाले पाहिजे, आपल्याला बायको ताकद सांभाळायची ताकद मिळाली पाहिजे, म्हणून तो शुक्र बी प्रबळ पाहिजे. नाही तर बायको समोर आहे आणि आपला शुक्र खराब झाला तर त्या घरामध्ये वाद निर्माण होतो, बरोबर की नाही?
बरोबर.
म्हणून आपल्याला शुक्र पण आपल्या घरामध्ये
प्रबळ.
पाहिजे, म्हणजे तो पण आपल्याला प्रबळ पाहिजे. शनी, शनी काय काम करतात? लोकांना फक्त माहिती आहे शनी साडेसाती याच्या पलीकडे काय माहिती नाही.
साडेसाती वास एवढं माहिती खरी गोष्ट.
तर शनी हा आपल्याला कर्मवादी बनवतो. कर्म म्हणजे काय? सूर्य आपल्याला उठवतो, उठ. काय शनी काय म्हणतो, जाय कामाला, संध्याकाळपर्यंत आण काहीतरी.
हा, बरोबर.
हा शनी जो ज्याचा शनी प्रसन्न नाही ना, त्याला तो संध्याकाळपर्यंत काही ना काही कमाई करून आणणारच. हे शनीचं काम आहे. म्हणजे आपल्या कुटुंबावर शनी प्रसन्न पाहिजे. आलं का लक्षात? आणि राहू, आता नवग्रहापैकी राहू आला. आता राहू काय करतो माहिती आहे का? तीन पिढ्यांचं पाप पुण्य देतो. काय देतो? आईच्या कुळाचं आणि बापाच्या कुळाचं पाप पुण्य देतो. आणि केतू आईच्या कुळाचं पाप पुण्य देतो. असं नवग्रहांचं काम. आलं का लक्षात? म्हणून ते नवग्रह आपल्यावर प्रसन्न पाहिजे. मी नवग्रहांचा मंत्र म्हणाल, तुम्ही एक एक चमचा प्रत्येक सुपारीवर पाणी टाकायचं आणि आंघोळ घालायची आणि ग्रह कुठं ठेवायचे मी तुम्हाला सांगतो.
दूध नाही टाकायचं,
दूध पण टाकायचं, दूध आणि पाणी.
पाणी आणि पाणी
सुपारी आपलं गणपतीसारखं.
सेम ना.
आता हे कधी भेटणार तुम्हाला ग्रह? कधी भेटतात माहिती आहे का? नाही. आता हे ग्रह तुम्हाला दररोज कुठं भेटणार आहे सांगतो, म्हणजे मग तुम्ही आयुष्यभर ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते, बरोबर? स्वतःभोवती फिरायला तिला किती तास लागत्या? स्वतःभोवती फिरायला पृथ्वीला शिक्षण किती झालं?
चोवीस तास चोवीस तास लागत आहे.
चोवीस तास, बरोबर आहे का नाही? आणि मग चोवीस तासामध्ये काय होतं, ती स्वतःभोवती फिरते. ज्यावेळेस आता आपण हे सवसांज झाली म्हणजे आपण थोडंसं या बाजूला इकडं आलो की लगेच अंधार पडणार आणि पुढे गेलं की लगेच दिवस उगणार आहे. म्हणजे आपण पृथ्वीबरोबर फिरत असतो, म्हणून आपल्याला रात्रंदिवस फिरावा लागतो, बरोबर आहे की नाही? पृथ्वीबरोबर फिरतो ना आपण. हा. आणि मग पृथ्वी स्वतःभोवती फिरते, तिच्या भोवती चंद्र फिरतो. आणि पृथ्वी काय करते, पृथ्वीच्या आजूबाजूला सगळं ऑक्सिजन आहे आणि त्या ऑक्सिजनमध्ये सगळे जीव आहे, त्याच्यामध्ये आपण पण आहे, म्हणजे कुत्रं, मांजरं, किडी मुंगी सगळे, आणि त्याच्यामध्ये आपण पण आहे या पृथ्वीवर. आणि पृथ्वी काय करते, स्वतःभोवती फिरते. स्वतःभोवती फिरता फिरता चंद्र तिच्या भोवती फिरतो आणि हा सगळा लवाजमा घेऊन पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आणि मग सूर्याभोवती फिरताना तिला किती दिवस लागायचे एक चक्करला?
एक वर्ष तीनशे साठ
एक वर्ष, बरोबर, बरोबर आहे की नाही? आणि मग तो एक वर्ष जर त्या पृथ्वीबरोबर आपल्याला फिरावा लागत्यात, मग आपल्याला ज्यावेळेस फिरताना आपल्याला कधी कधी उन्हाळा लागतो, पावसाळा लागतो, हिवाळा लागतो. हा, आणि मग तुम्ही किती चक्कर मारले सूर्याभोवती? तू किती मारले, तुम्ही किती मारले, सांग, द्या उत्तर.
म्हणजे वय किती झालं?
वय बरोबर, तुम्ही बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ तुमची बुद्धी, माइंड स्थिर आहे, बरोबर की नाही? म्हणजे जितकं आपलं वय झालं तितके आपण या पृथ्वीवर बरोबर सूर्याभोवती चक्रा मारल्या आणि त्यावेळेस हे सगळे ग्रह आपल्याला भेटतात. ग्रह, नक्षत्र, तारे, वार, नाही का, सगळे भेटत असतात. आणि मग सगळे न ग्रह, नक्षत्र, तारे इथून पुढच्या चक्रामध्ये आपल्याला हे सगळे अनुकूल पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये या वर्षी आपल्याला आता येणारं वर्ष म्हणजे आता दिवाळी, नंतर हिवाळा, उन्हाळा, परत पावसाळा, हे जे आपल्याला अनुकूल तुम्हालाच कळते का नाही नाही आपल्याला आता बरं वाटतंय या चक्रामध्ये, बरोबर आहे? प्रत्येक वर्षी एक चक्कर आहे. आणि मग त्यावेळेस आपल्याला ग्रह भेटत असतात आणि आणि हे आपल्यावर
कृपा.
कृपा आता तिने केली पाहिजे म्हणून ही पूजा आहे. म्हणून प्रत्येकाला एक चमचा दूध आणि एक चमचा पाणी टाका. मी मंत्र म्हणन आणि कोणाने काही करा, प्रत्येक कोणत्याही सुपारीला कुठला चंद्र म्हणा सूर्य म्हणा, पण म्हणा.
सुरुवात इकडनं करायची
हम्म
सगळ्यांनी टाकला एकीला टाकलं ना, प्रत्येकीने टाकून द्यायचं का?
प्रत्येकाला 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 टाकून द्या आणि मंत्र म्हणा. ओम सूर्याय नमः, ओम चंद्रसेनाय नमः, ओम चंद्रसेनाय नमः, ओम मंगल ग्रह देवताय नमः, ओम बुध ग्रह देवताय नमः, ओम गुरु ग्रह देवताय नमः, ओम शुक्र ग्रह देवताय नमः, ओम शनी ग्रह देवताय नमः, ओम राहु देवताय नमः, ओम केतु देवताय नमः, ओम नमः शिवाय.
दूध घ्यायचं आता.
आता आता दूध. नवग्रह देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वस्ति न इंद्र उदरस्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न साक्षो अरिष्टनेमि बृहस्पते दधातु. ओम शांतिः. नवग्रह पूजनं करिष्यते. ओम शांतिः. आता आता परत पाणी टाका.
पाणी घ्यायचं
शुद्धक स्नानम नवग्रह देवताभ्य नमः स्वाहा. हे नवग्रह देवता, आता ह्या ब्रह्मांडामध्ये हे नवग्रह सुद्धा सत्ययुगामध्ये अमृत पिलेले आहे, म्हणून त्यांना अमरत्व प्राप्त झालेलं आहे. ह्या विश्वामध्ये त्यांचं अस्तित्व आहे आणि ह्या विश्वामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि ह्या विश्वामध्ये आपण जन्म घेत घेतला असल्या कारणाने त्यांची कृपा आपल्यावर आयुष्यभर असावी, आपल्या कुटुंबावर असावी, म्हणून आपण आज त्या ठिकाणी पूजन केलेलं त्यांचं. कोणाचं? नव निवळ सुपाऱ्यांचं पूजन नाही केलं इथं, डायरेक्ट विश्वाचं केलं. समजलं का? म्हणून इथं सूर्य ठेवा आणि बाकीच्या कडाने ग्रह ठेवा. मध्ये सूर्य ठेवा. सूर्य अस्थिर आहे, सूर्य हलत नाही, बाकीचे ग्रह हलतात. आलं का लक्षात? हा बरोबर. बाकीचे ग्रह असे ठेवले हलतात. हा बरोबर बरोबर, तो बरोबर ठेवतोय तो.
साईडने बोल लावायचं.
त्याचा आता बराबर माइंड सेटल झालेला आहे.
शेवटी माणसाची बुद्धी सेटल झाली ना, तर तो माणूस जीवन प्रत्येक क्षणाक्षणाला विचार करतो, नाही आपल्याला असं जगायचंय आज. तो सूर्य बरोबर करतो, बाकीचे ग्रह बरोबर त्याला अनुकूल होतात. तर काय सांगायची गरज नाही. काय म्हणजे तुम्ही किती सांगा, तो खराब असले तो खराबच वागणार. आलं का लक्षात? हा, प्रत्येकाला गंध लावा आणि एक फुल व्हा. प्रत्येक ग्रहाला गंध लावा. आपण हे राहू काळामध्ये आज आपलं पूजन चालू आहे.
फुल एकच ठेवायचं
एक एकच एकच सगळ्या ग्रहांना एकच ठेवा. आज राहू देवताच्या ग्रह मंदिरामध्ये आपण हे पूजन करत आहोत. त्याच्यात आपण हे नऊ ग्रहांचं पूजन या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण विश्वामध्ये आपण कुठल्या स्थितीमध्ये आहे तुम्ही जाणून घेतलेलं आहे, बरोबर की नाही? आपण दरवर्षी कसं फिरलो, बालपणी कसं होतं नाही का, आपलं तरुणपण कसं गेलं, आपलं आयुष्य कसं गेलं, आता इथून पुढचं आयुष्य आपलं कसं चाललं पाहिजे, ग्रह आपल्या कुटुंबावर अनुकूल राहिले पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी पूजन केलं. ग्रहांची स्थिती तुम्हाला कळली का कुठे आहे ते सगळ्यांना कळली ना? हा, आता हे नऊ ग्रह आपल्यावर कधी अनुकूल होतील? राहू केतूने आपल्याला काय दिलं? सूर्याने आपल्याला ऊर्जा दिली, परंतु ज्यावेळेस राहू आणि केतूंनी आपल्याला काय दिलं, मग बोललो मी.
वाढ वडिलांचं पुण्य
बरोबर. पुण्य,
हा, राहूने काय केलं, आपल्या वडिलांचं म्हणजे तुमच्या तीन पिढ्यांचं
पुण्य
पाप आणि पुण्य.
पाप आणि पुण्य दिलं. कोणाला? तुम्हाला. तुला तुझ्या जन्माच्या टायमाला तुझ्या वडिलांकडलं तीन पिढ्यांचं पाप पुण्य कोणी दिलं? राहूने. तुमच्या जन्माच्या टायमाला राहूने तीन पिढ्यांचं वडिलांकडलं पाप पुण्य दिलं. त्याला पितृकुळ म्हणतात. काय म्हणत्या? पितृकुळ. आता तीन पिढ्यांची नावं घ्यायची तुम्ही. कोणी? तिघांनी पितृकुळाचे. तुझे हा
आजोबाचे,
वडिलांचं
वडिलांचं नाव, वडील जिवंत असले तर वडिलांचं नाव घ्यायचं, मेलेले असले तरी घ्यायचं.
वडिलांचे,
जसं तुमचे वारलेले, तुझे जिवंत आहे, सिंगल नाव घ्यायचं.
फक्त सिंगल नाव घ्यायचं तर पूर्ण घ्यायचं
रावसाहेब नाना
रमेश, रमेश, तुझ्या वडिलांचं नाव अशोक, इथं बसलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
अशोक.
हं.
हा, आणि तुमच्या हा हा बस तीन नावं तुमची.
रावसाहेब नाना गेन रावसाहेब नाना गेन हे
तुमचे
अशोक कचरू नाही,
कचरू, कचरू जिवंत आहे का? नाही, कचरू. आणि कचरूच्या बापाचं नाव लक्ष्मण, बरोबर आहे की नाही?
लक्ष्मण.
बरोबर.
हा, शिवराम.
शिवराम
आता शिवरामपर्यंतच जायचं, जास्त लांब जायचं नाही.
रमेश शिवराम
जास्त लांब गेलो छत्रपती शिवाजी महाराज आपले पूर्वज कोण होते हे सुद्धा माहिती नाही.
आणि बाबूजी.
आता युगच आरक्षणानं काहीतरी चालू आहे त्याच्यात आपल्याला जायचं नाही, परंतु आपल्याला कुळ शोधायचंय, आपल्या कुळाचं पाप काय आहे ते आपल्याला इथं काढायचंय, बरोबर ना?
काय ते
मग तीन पिढ्यांचा आपण इथं विचार करायचा. राहूने काय दिलं आपल्याला? तीन पिढ्यांच्या बापाचं कुळातलं पाप पुण्य दिलं.
पुण्य.
आलं का लक्षात? आणि म्हणून आता केतू, केतू काय करतो? आईच्या कुळाचं पाप पुण्य देतो. म्हणजे आपल्या प्रत्येकाची आई, तुझ्या आईचं नाव काय?
हो. लंकाबाई.
लंकाबाई. तुझ्या आईचं नाव विमल,
विमान.
गीतावर.
गीताबाई, बरोबर की नाही? आता गीताबाईचं माहेर आडनाव काय?
ढाकणे.
बाहेर.
आहेर. तुझ्या मामाचं आडनाव काय?
वराडी.
वराडे, डाकणे.
ढाकणे.
मामाच्या कुळाचं म्हणजे आईच्या कुळाचं तीन पिढ्यांचं पाप पुण्य कोणी दिलं? केतूनी.
केतू.
कोणाला दिलं?
आपलं.
तुम्हाला तिघांना. बरोबर आहे की नाही? मामाकडलं आणि बापाकडलं. ठीक आहे, म्हणजे आईचं कुळ आणि बापाचं कुळ.
बापा.
आता हे पाप पुण्य कधी दिलं जातं?
जन्म.
जन्माच्या टायमाला. मग आपला जन्म झाला कसा सांगा? दोन सर्प घ्या हातामध्ये, मोठेले सर्प दिलेले बघा,
ठेवायची.
हातात घ्यायची.
असेच ना?
हा, ते आईचं कुळ आणि बापाचं कुळ आहे.
नाडीचं
हा बरोबर, हे आईचं कुळ आणि तुमच्या हातात काय आहे?
बापाचं.
आई बापा शिकलो बाप.
आई आणि बाप.
बाप.
आई ना बापच धरा डायरेक्ट, त्याच्याशिवाय तुमचं शरीर पृथ्वीवर आलंच नाही.
बरोबर.
नाही
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बर, तुम्हा तिघांना बी जन्माला घालायचं हे कोणी ठरवलं?
आई वडिलांनी.
आई वडिलांनी.
कस काय? तुला किती मुलं आहेत? तू ठरवलं होतं त्याच टायमाला जन्म घालायचा आहे.
ब्रह्मदेवानेच ठरवलं आहे.
ब्रह्मा.
ब्रह्मदेव.
ब्रह्मदेवाने म्हणजे
नाही, ब्रह्मदेवाने गाठ मारली.
महादेवाने ठरवलं की तुम्हाला जन्म, ब्रह्मदेवाने ब्रह्मदेवाला सांगितलं की याला जन्माला घालायचंय.
हा. हा.
काय? हा, मग तिने खुणवलं कोणाला?
महादेव.
ब्रह्मदेवा.
महादेवाने ब्रह्मदेवाला सांगितलं आणि ब्रह्मदेवाने कोणाला खुणवलं?
विष्णू.
विष्णूचं कामच नाही तो तिथं, जन्माचं काम ब्रह्मदेव आहे. महादेवाने काय केलं? तुम्हाला पृथ्वीवर पाठवायचं नियोजन ठरवलं त्या काळामध्ये. त्याला म्हणते काळ. काळ म्हणजे वेळ, तुमचा जन्माचा
वेळ.
वेळ.
वेळ. आता बघा, या पृथ्वीवर आहे ना प्रत्येक जीवाला आहे ना जन्माचा काळ दिलेला आहे. आणि प्रत्येक जीव म्हणजे तुमचा किडी असो, मुंगी असो, कुत्रा असो, मांजर असो, नाही तर मनुष्य असो. तुम्ही माझ्या मनुष्य, मनुष्य काय या पृथ्वीचा एकटा मालक नाही आहे.
बरोबर.
या पृथ्वीचा जीवाचा पृथ्वीचा मालक प्रत्येक आहे. सिंह, वाघ काय असेल ते सगळे, प्रत्येकाला जन्म देण्याचा अधिकार या पृथ्वीला दिलेला आहे देवाने. आणि मग देवाने काय केलं, तुम्हाला या पृथ्वीवर पाठवायचं नियोजन ठरवलं. आणि मग तुमच्या आई आणि वडिलांची कुंडली जागृत झाली. काय झाली?
कुंडली व्यवस्था.
कुंडली जागृत. त्या आई बापाला माहिती नाही का तुम्ही जन्माला येणार आहे म्हणून, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि मग आई आणि वडिलांची कुंडली जागृत झाली. आईची कुंडली आणि बापाची कुंडली एकत्र आली. काय झाली?
एकत्र.
एकत्र आली. वडिलांचं शुक्राणू आईच्या गर्भात गेलं आणि आपला गर्भ आईच्या गर्भामध्ये तयार झाला.
आणि ह्या पंचमहाभूतांनी ते शरीर आपल्यावालं तयार केलं, बरोबर आहे की नाही? आणि ते तयार केलं असताना त्याच्यामध्ये दोन ते तीन आठवड्यामध्ये आपल्याला जीव दिला. काय दिला? म्हणजे आता तुम्ही जे चालता बोलताय ना, तो जीव कधी मिळाला आपल्याला? आईच्या गर्भामध्ये दोन तीन आठवड्याच्या असताना. मग आई म्हणायला लागली, मला जाणवायला लागलं. पण आता आता हल्लीच्या आया काय करतात, दवाखान्यात जातात, ते चिप लघवी वाटते चेक करायला, बरोबर की नाही? त्यावेळेस आई वडील राहू फक्त वडिलांच्या कुळाचं पाप घेतो, केतू आईच्या कुळाचं पाप घेतो, आणि आपलं पाप घेऊन पण आपण जन्माला आलेलो आहे, हे ध्यानात ठेवा. ते महादेव देतो, ते महादेवाला अधिकार आहे, तो कसा दिला काय दिला तिची सत्य त्याचं शिवपुराणामध्ये दिलेलं आहे, त्याचा मी तुम्हाला थोडक्यात उल्लेख सांगणार आहे.
पूर्वजन्मीचं पाप.
ते पाप पुण्य राहूच्या ताब्यात कसं आलं, ठीक आहे. आणि मग आपण काय केलेलं आहे, काहीतरी पाप घेऊन जन्माला आलेलो आहे, आणि ते आई वडिलांच्या कुळाचं पाप नाहीस होण्यासाठी आपण या ठिकाणी पूजन करायचे. ते दोन सर्पाचं, एक मातृकुळ आणि एक पितृकुळ. मी सर्पाचा मंत्र म्हणत, तुम्ही जसं सुपाऱ्यांना आंघोळ घातली तशी सर्पाला आंघोळ घालायची. ठेवा खाली आणि आंघोळ घाला. मातृकुलाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात.
दोन्ही
दोन्हींना पितृकुलाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. मूळ पुरुषाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. ओम नवकुलाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. ओम पितृकुलाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. ओम मातृकुलाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. ओम मूळ पुरुषाय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. म्हणजे मूळ पुरुषाचा बी दोष काढायचा आपल्याला. मूळ पुरुष म्हणजे कोण? आपण ज्या ऋषी कुळातून, त्याला भा कोणी भाद्रज कुळामध्ये, कोणी अं, वेगवेगळ्या ऋषींच्या कुळामधून, जे काही ज्या कुळामधून आपण आलो असतो मूळ पुरुष, त्या कुळाचा कुळाचा.
हा. जमदग्नी कुळा काही कोण याच्या प्रत्येक
आणि आता बघा काही पत्रिकेमध्ये ना कालसर्प दोष दाखवला जातो, त्याला पद्मनाभ कालसर्प, अनंतनामक कालसर्प, शंखचूड कालसर्प, असे विविध प्रकारचे बारा प्रकारचे कालसर्प असतात. हे आपले पूर्वज हे त्या कुळातले, त्या सर्प कुळातले, त्यांचे नाव ते होते. त्यांना कुंडली म्हणजे सर्प बोललेले, सरपटणारे सर्प नाही.
हां हां
मानवी शरीराला एक सर्प कुंडली मानलेलं आहे शास्त्राने, म्हणून आपण इथं सर्प मानलेले. तुम्हाला काय वाटलं? साप.
हां हां.
सापाचं जीव वेगळा आहे. आपल्या ह्या सर्पकुंडली म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक सर्पकुंडली आपण नाही का, आपण म्हणतो सप्तचक्र जागृत झाले, माझी कुंडली जागृत झाली, त्याला कुंडली सर्पकुंडली म्हटलेले, तेच आपण मांडलेले आईचं कुळ आणि बापाचं कुळ. आता हे आईचं कुळ आणि बापाच्या कुळाचे दोष नाहीसे होण्यासाठी आपण त्यांचं पूजन केलेलं आहे, बरोबर की नाही? आता ते पाप घेऊन आपण इथं जन्माला आलेलो आहे, म्हणून मागच्या गंजावर इथं एक वडिलांचं कुळ ठेवायचं आणि तिकडल्या बाजूने आईचं कुळ ठेवायचं.
आता ह्या दोन मुळे आपण जन्माला आलो, बरोबर आहे की नाही? काय घेऊन आलो? पाप पुण्य. आणि यदा कदा जर पाप जास्त असेल तर मग आपल्याला हे ग्रह आपल्याला अनुकूल होत नाही, आणि त्याच्यामुळं अनुकूल जर नाही झाले तर मग आपलं जीवन खराब होऊन जातं.
नाही.
आपण काय म्हणतो, आपले ग्रह मान चांगले, अरे पण आपलं पाप आडवं आलं ना तिथं, ते काय आलं बिचारे ते चांगलेच आहे, सगळ्यांना चांगल्यासाठीच बसेल, ते द्यायलाच बसेल, पण तुमचं पाप आडवं आलं.
नाही.
जसं तुम तुमची जी काही अडचण आहे, तुमचं काय आलं? पाप आडवं आलं. त्याच्यामुळं आपल्याला तो पापदोष मुक्त करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला इकडल्या बाजूने दोन बारीक सर्प दिलेले, त्यांना पण आंघोळ घाला आणि पुढच्या गजावर ठेवा. वैत ते वैत चांगले सरळ करा, ते वाकडे तिकडे झाले झाले दोन देतो मी तुम्हाला.
अजून एक.
सर्प आहे. हम्म? हे राहू काळामध्येच त्यांचं पूजन करायचं असतं, त्याला कालसर्प पूजा म्हणतात, त्यालाच पापदोष निवारण पूजा म्हणतात, त्यालाच नारायण नागबली पूजा म्हणतात, त्यालाच पितृदोष पूजा म्हणतात, त्यालाच ते जर कारण हे हे जर पाप आडवं आलं ना तर मग आपल्याला करणी जादूटोना बाहेरची बाधा त्रास होतो, कुठेही जा अपयश येतं, कारण जीवन नकोशी वाटतं, कोणी आत्महत्याचा प्रयत्न करतं, कोण काय करतं तर कोण काय करतं, कोणाला मानसिक त्रास होतो, कोणाला शारीरिक त्रास होतो, कोणाला हे सगळं लिहिलेलं आहे. एवढं वाचून सांगण्याची आवश्यकता नाही आहे, कारण हे सगळे पापदोषामुळे आपल्याला ते घडतं. आणि मग हे पापदोष कसे निवारण करायचे तर ते कालसर्प पूजा आहे. बरोबर? अशी पूजा केली तुम्ही कालसर्पाची?
हो, काल सांगतो एकच एकच बघितलं होतं.
केली, पण तुम्हाला तेवढी माहिती नव्हती. एकच सर्प होता
हो, छोटा.
आणि तोही मी तिने घरीच नेला सांग.
नाही, त्यांच्याकडेच होतं ते. म- त्र्यंबकेश्वरला गेली ना, बाबा
जाऊ दे,
बाबराव
होते.
ते सोडा आता, आपलं आपली पूजा पहा.
ते ते लय वेगळं होतं बरं का.
हां हां
मी बी करेल पूजेची ती पूजा आणि या पूजात लय फरक लय फरक.
खूप खूप बदल. हा.
आम्ही बी करेल बरं का, नाही अशी याची करेल, पण त्या पूजात आणि ह्या पूजात लय फरक.
हां. आता आपण प्रत्यक्ष राहू केतू मंदिरामध्ये पूजन करतोय, ज्यांच्या दोषामुळं आपण पूजन या ठिकाणी मांडलेलं आहे. आपल्या पिढीला, आपल्या पूर्वजांना, आपल्या घरामध्ये सतत कटकटी, मुलाचं बापाचं पटत नाही, हे तर लिहिलेलं आहे मी जागेजागी, तुम्ही वाचलं असेल काय?
हा बरोबर
हे काय तुमच्या एकट्यासाठी नाही लिहिलेलं आहे, हे सगळ्या समाजासाठी लिहिलेलं आहे.
बरोबर.
आपल्या घरामध्ये अनंत अडचणी, समाजामध्ये वावरत असताना जर बापलं घरच सुईचं नाही तर कुठं समाजापुढं तोंड काढी द्या.
हा
आपलंच पोरग आपलं ऐकाना ना आपण दररोज चार लोकांच्या पुढे,
डायरेक्ट म्हणतो माणूस.
आणि कोणी म्हणतो काय पटला आपलं.
बरोबर की नाही? म्हणजे आपल्या घरामधला दोष हा निवारण करण्याची पूजा आहे बरं का भाऊ. इथून पुढं कसं जीवन जगायचं तुमच्या पृथ्वीमध्ये आपण आहे आणि पृथ्वीवर जीवन जगताना एकदम बिंदास, पाच दैवत तुझ्या पाठीमागे आहे, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, नाही का? आणि सर्व दोष आपण या ठिकाणी काढणार आहे. जसं तुमच्या कुटुंबामध्ये घरात कटकटी, मुलं ऐकत नाहीये किंवा नोकरी सोडून दे, पैसा कमी, बरोबर आहे की नाही?
ऐकत नाही, गिऱ्हाण करतो.
आता हे सगळं तुम्हाला प्राप्त आहे इथं. किती माझी बडबड दीड तास चालू आहे, कोणासाठी चालू आहे?
तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी, तुमचं पाप नाही होण्यासाठी आणि तुम्हाला ते प्राप्त होण्यासाठी. म्हणजे मी दोन्ही गोष्टी केवळ पाप नाही नाहीसं केलं, तुम्हाला देण्याचाही
इच्छित फळ प्राप्त होणार. इच्छित फळ.
ती गोष्ट प्राप्त केली, बरोबर.
प्रयत्न केलाय, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आता आपणही हे राहू देवता, आता इथं राहू केतू कुठे नवग्रहामध्ये पूजलेलं आहे.
हे राहू.
आपण त्या सर्पामध्ये राहू केतू आणलेले नाही आणि ते काय तिथं यायला काय एवढे सोपे
नाही.
नाही.
नाही आणि ते त्यांची शांती करायला एवढे काय ते शांत राहणारे ग्रह नाही आणि त्यांना पाण्यात नेऊन बुडवायला ते एवढे काय अमृत पिले काय तुमच्यासाठी ते काही ब्राह्मण लोक, आता मी ते नाव घेऊ नये कारण कायद्याने गुन्हा आहे.
नाही.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
हा
लाईव्ह चालू, लाईव्ह.
तेवढं कट करता येईल.
नाही.
ठीक आहे. आता आपल्याला आपल्याला कोणालाही कायद्याने कोणाला नाव घेता.